आलेला आहे. दोघे आत आलेले आहे. प्रथमेश पाटील रेठरे धरण 100 रुपये झुंजार ग्रुपच्या वतीनं तुम्हाला 100 रुपयाचं बक्षीस.
दिग्विजय अजित पाटील सावे अशी कुस्ती लागली.
रेठरे बुद्रुकचा पैलवान आहे, सुपण्याला सराव करतो कराड तालुक्यामध्ये. हनुमान आखाडा सुपणे प्रशांत पाटलांचा पट्टा आहे आणि काळी लांग परिधान केलेला महाराष्ट्र चॅम्पियन असणारा शाहूवाडी तालुक्यात सावं नावाचं गाव आहे, कोल्हापूर जिल्हा, महाराष्ट्र चॅम्पियन आहे. लिंगराची कुस्ती लावून घ्या की. हा घ्या घ्या. हा विशालची कुस्ती गुणावाली. अध्यक्ष लिंगराची कुस्ती लावून घ्या. उदय खांडेकर आलाय का? उदय खांडेकर. आणि नंबर 1 चे पैलवान ताबडतोब तयारी कर.
जबरदस्त दोन कुस्त्या, दोन पंच. रेठरे धरणचं हे कुस्ती मैदान आहे, तालुका वाळवा. या बाजूला विशाल जाधवची कुस्ती हरी मार्कंड बरोबर.
2 नंबरचे देणगीदार इंजिनियर मान्य योगेश शहाजीराव पाटील साई साई कंस्ट्रक्शनचे मालक उदय खांडेकर.
या बाजूला दिग्विजय जाधव वर्सेस अजित पाटील सावे, पंच म्हणून विकास अण्णा पाटील बोरगावकर.
उदय खांडेकर आपण आज चला. पाहुणे आत आलेले नंबर 1. शहाजी पाटील दादा आपणही आत या. राजवर्धन पाटील.
पंचांनी सक्त अशी सूचना दिलेली आहे. प्रशांत शिंदे वस्ताद त्या ठिकाणी पंच आहेत.
इंजिनियर साहेब आपण आत या. मी बरेच वर्ष इंजिनियर साहेबांचं नाव ऐकतोय.
जबरदस्त.
कुस्तीवरती जीवापाड प्रेम करणारे दानतदार व्यक्तिमत्व आहे.
शेवटची वॉर्निंग, माग सरकला तर विजय देईन अशी पंचांनी सक्त वॉर्निंग केलेली आहे.
अहो दानतीशिवाय काम नाही, कामाशिवाय मेहनत नाही, मेहनतीशिवाय घाम नाही आणि घामाशिवाय पैसा नाही. लावून घ्या, लावून घ्या.
जबरदस्त आक्रमक होतोय विशाल जाधव.
आणि नंबर 1 चे पैलवान आपण आखाड्यावरती चला. मामा मामा नाही, मामा पाय.
जबरदस्त
शाबास.
जबरदस्त ताबा घेतलेला या बाजूला आणि गुणावरती विशाल जाधव गुणावरती विजयी.
आणि गुणावरती विजय झाला विशाल जाधव. चला पैलवान.